नमस्कार, मी PB kokare. सध्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रभागाची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेलं आहे. सर्व वार्ड जे आहेत ते डिक्लेअर करण्यात आलेले आहेत. प्रत्येकजण आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच परीने गेल्या अनेक वर्षापासून 165 अंधेरी पश्चिम ह्या मतदारसंघात आपण सातत्याने रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, गटार नाल्याचा प्रश्न असेल, हॉस्पिटलचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, हा आपण मांडण्याचं काम करतोय आणि ते सोडवण्याचंही काम करत आलोय. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 68, वॉर्ड क्रमांक 67 या दोन्ही वार्डमधून मी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मला सर्वसामान्य जे जनता आहे, येथील जो मतदार आहे त्यांच्या साथीची गरज आहे. त्याचबरोबरीने 65 वॉर्ड क्रमांक, 66 आणि 69, 70 आणि 71 हे जे 5 वॉर्ड क्रमांक आहेत, त्या 5 वॉर्ड क्रमांकमध्ये जर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा उमेदवार कोणत्या पक्षाने जर दिला नाही तर त्या वॉर्डमध्ये महाराष्ट्र क्रांती संघटनेच्या वतीने व इतर ज्या सामाजिक संस्था आहेत त्या सर्व संस्थेच्या वतीने आम्ही आमचे उमेदवार जाहीर करणार आहोत आणि ते उमेदवार निवडून आणण्याकरिता आम्हाला ते उभे करायचे आहेत आणि त्याच्यासाठी निवडून आणण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणून जे शोषित, पीडित, वंचित जे आहेत, ज्यांना कोणता पक्ष तिकीट देत नाही, अशा उमेदवारांनी आमच्याशी संपर्क करावा. नक्कीच आपण त्यांच्या पाठीशी उभे राहून अपक्ष जरी झाले तरी त्यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.